कशाला निगेटिव्ह विचार करू? आम्ही आजही अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. अमोल कीर्तीकर हेच आमचे उमेदवार आहेत आणि अमोल कीर्तीकर हेच निवडणूक लढतील आणि जिंकतील असा मला विश्वास आहे.
परब साहेब, एकनाथ शिंदेंनी अठ्ठावीस तारखेला आठ उमेदवारांची घोषणा केली होती. आज तारीख दोन आहे. गेल्या काही दिवसांपासून, गेल्या चार दिवसांमध्ये एकनाथ शिंदेंवर ह्या आठ पैकी दोन उमेदवार बदलण्याचा मोठा दबाव तयार झालेला आहे. त्यामध्ये धैर्यशील माने आहेत हातकणंगलेचे आणि हिंगोलीचे हेमंत पाटील आहेत. तर नामुष्की आलेली आहे असं तुम्हाला वाटतं?
बघा, मला एवढंच माहिती आहे, मी त्यावेळेपासूनच या सगळ्या गोष्टी फार बारकाईने बघतोय. एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे तेरा खासदार गेले, या तेरा खासदारांना अभय दिलं होतं की तुम्हाला पुन्हा खासदार मी करणारच आणि तुमच्यापैकी आणि चाळीस पन्नास आमदार जे त्यांच्यासोबत गेलेत हे सगळे आमदार परत निवडून आणण्याची शपथ ही एकनाथ शिंदेनी घेतली होती. त्यासोबत त्यांनी असं देखील म्हटलं होतं की जर ह्यांच्यापैकी एकही माणूस पडला तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि मी शेती करायला जाईन, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता त्यांनी शेतीची अवजारं जरा धार काढून ठेवावीत. त्याचं कारण असं आहे की आत्ताच तुमानेची उमेदवारी कापली त्यांनी, अजूनही बरेचसे उमेदवार वेटिंगमध्ये आहेत. नाशिकची जागा मिळेल की नाही माहीत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता जे ज्या प्रेमाने एकनाथ शिंदे बरोबर गेले आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आमचं म्हणणं असं आहे, कमीत कमी तेरा जागा तर राखा पहिल्या.